ही आहे गुडियाची खरी कहाणी, जी सुरू झाली पुणे रेल्वे स्टेशनवरून आणि संपली चंदीगडमध्ये. एका निरागस मुलीच्या आयुष्यात घडलेला थरार, तिचा संघर्ष आणि स्वातंत्र्यासाठीची झुंज, ही रहस्यमय सत्यकथा तुम्हाला विचार करायला भाग पाडेल. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे एका अशा मुलीची कथा जी पुण्याच्या गजबजलेल्या रेल्वे स्टेशनवरून सुरू झाली आणि चंदीगडमध्ये जाऊन संपली. ही कथा आहे गुडियाची, एका अशा मुलीची जिने आयुष्यात खूप स्वप्न पाहिली होती, पण वास्तव मात्र तिच्यासाठी काळोख घेऊन आलं. त्या दिवशी पुणे स्टेशनवर हजारो लोकांची गर्दी होती. गाड्या येत जात होत्या, लोक धावत होते. पण या सगळ्यात एक मुलगी एकटीच बसलेली होती. तिच्या चेहऱ्यावर निरागसता होती, पण डोळ्यात मात्र काळजी आणि भीती दडलेली होती. ती होती गुडिया. वय फक्त 19 ते 20 वर्षे. लहानपणापासूनच तिने खूप त्रास सोसले होते. आईवडिलांचा आधार नव्हता, नातेवाईकांकडून फक्त उपेक्षा. आणि अशा परिस्थितीत तिला मोठ्या शहरात पोटाची खळगी भरायला यावं लागलं होतं. तिथे होते अनपेक्षित ओळख. पुण्यामध्ये ती काही दिवस नोकरीच्या शोधात भटकली. अशाच वेळी तिची ओळख झाली एका व्यक्तीशी. त्याचं नाव होतं अमित. सुरुवातीला तो तिला मदतीचा देवदूत वाटला. मी तुला नोकरी मिळवून देतो, काळजी करू नकोस, असं तो सांगत होता. आणि असं सांगून तो तिला आपल्या विश्वासात घेत होता. गुडियाला वाटलं की आता तिचं आयुष्य बदलणार आहे, पण हाच तिच्या प्रवासाचा धोकादायक टप्पा ठरणार होता. फसवणुकीचं जाळ. अमितने तिला चंदीगडला नोकरीचं आश्वासन दिलं. तिने त्याच्यावर विश्वास ठेवून त्याच्यासोबत प्रवास सुरू केला. चंदीगडमध्ये पोचल्यानंतर मात्र गुडियाच्या पायाखालची जमीनच सरकली. नोकरी तर दूरच, तिला लक्षात आलं की तिला एका काळ्या जगात ओढून नेलं जाते. हे होतं माणसांच्या तस्करीचं जाळ. निरागस मुलींना फसवून त्यांचा गैरफायदा घेऊन पैशासाठी त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करणारा हा व्यवसाय. गुडियाची झुंज. सुरुवातीचे काही दिवस गुडियासाठी नरकासारखे होते. प्रत्येक क्षणी तिला भीती, अपमान आणि अश्रूंचा सामना करावा लागत होता. पण तिच्यात एक गोष्ट जिवंत होती, ती म्हणजे जगण्याची जिद्द. ती प्रत्येक क्षणी पळून जाण्याची संधी शोधतच होती. तिच्या डोळ्यातून फक्त एकच प्रश्न उमटत होता, माझं आयुष्य असं का? आशेचा किरण. एका रात्री जेव्हा ती पूर्णपणे खचून गेली होती, तेव्हाच एक अनोळखी महिला तिच्या भेटीला आली. ती देखील या जाळ्यात अडकलेली होती, पण तिने गुडियाला धीर दिला. आपण दोघींनी मिळून इथून बाहेर पडायचं, असं ती म्हणाली. आणि हा क्षण होता जेव्हा गुडियाने ठरवलं, ती हार मानणार नाही. ती या अंधाऱ्या दुनियेतून बाहेर पडून दाखवणारच. एके दिवशी दोघींनी मिळून पळून जाण्याचा प्लॅन केला. रात्री उशिरा जेव्हा पहारेकरी झोपले होते, त्यांनी संधी साधली. गुपचूप मागच्या दरवाजातून त्या बाहेर पडल्या. त्या दोघी चंदीगडच्या रस्त्यावर धावत सुटल्या. गुडियाच्या प्रत्येक पावलात भीती होती, पण त्याहून जास्त होती स्वातंत्र्याची ओढ. शेवटी पोलिसांपर्यंत त्या पोहोचल्या आणि सगळं सत्य उघड झालं. पोलिसांनी तिला वाचवलं आणि त्या भयानक जाळ्याचा पर्दाफाश केला. आज गुडिया सुरक्षित आहे. तिने आयुष्यातील काळे दिवस मागे टाकले आहेत. पण तिची कथा आपल्याला सांगून जाते की प्रत्येक चमकदार वाटणाऱ्या आश्वासनामागे सत्य नसतं आणि आजही अशा कित्येक गुडिया आपल्या समाजात कुठेतरी मदतीची वाट पाहत आहेत. मित्रांनो, ही होती गुडियाची कथा, पुण्याहून सुरू झालेली आणि चंदीगडमध्ये संपलेली. तुमच्या मते अशा मुलींच्या सुरक्षेसाठी आपण समाज म्हणून काय करू शकतो? तुमचे विचार नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आणखीन अशा सत्यकथा ऐकण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.